Bhadgaon तालुक्यातील गुढे येथे पशुवैद्यकीय दवाखान्यात पशुवैद्यकीय अधिकारी हे नियमित येत नसून सतत गैरहजर राहतात, तर एका खासगी व्यक्तीकडे दवाखाना स्वाधीन करून तो रामभरोसे चालत असल्याची बाब उघडकीस आली आहे. हा पशुपालन शेतकऱ्यांसाठीचा महत्त्वाचा दवाखाना असून यामुळे परिसरातील शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होत असल्याने शेतकऱ्यांनी पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यावर योग्य ती कारवाई तात्काळ करून पशुवैद्यकीय अधिकारी हे नियमित येतील अशा डॉक्टरांची नियुक्ती करण्यात यावी, अन्यथा पशुवैद्यकीय दवाखान्याला कुलूप ठोकून आंदोलन करू असा इशारा आज दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता गावातील शेतकरी ग्रामस्थांनी दिला आहे.
3 दिवसापासून इथं येत आहोत. पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 आहे हा गुढे येथील. इथं 3 दिवसापासून इथं ना ट्रेसर येते ना डॉक्टर येते. इथं दवाखाना म्हणजे रामभरोसे सोडलेला आहे. ते नेमकं कुठे राहतात, काय करतात, दवाखाना उघडवत नाही आणि उघडला तर तिराईत लोकांजवळ उघडून सोडून देतात. इथं डॉक्टर येत नाही, काही कामांचे म्हणजे ट्रीटमेंट नाही. आमचे गुरंढोरांचे दूध कमी होत आहे. गाई, एक गाय वारली माझी आता 3 दिवसापूर्वी, डॉक्टरांची ट्रीटमेंट झाली नाही त्याच्यामुळे. तर याला जबाबदार कोण? आणि डॉक्टरांच्या कामात दिरंगाई आणि काय कर्तव्यात कसूर, हे जर कायदेशीर कारवाई नाही झाली तर आम्ही 2 दिवसाच्या आधी या दवाखान्याला डायरेक्ट ग्रामस्थ म्हणून, शेतकरी नागरिक म्हणून दवाखान्याला आम्ही कुलूप लावू आणि यासाठी प्रशासन जबाबदार राहील, ही नम्र विनंती.
हे पशुवैद्यकीय दवाखान्यात आलो आहे मी गुढ्याच्या. इथं लंपीच्या व्हॅक्सिनसाठी सुद्धा जे पशुवैद्यकीय अधिकारी किंवा त्यांचा जो कर्मचारी येतो, आमच्या गोठ्यावर येतो आणि त्याचे पैसे मागतो. इवन ते बिल्ला आलेले आहेत कानाला लावायचे, त्याचे 50 रुपये घेतो. तर याची दक्षता कोण घेईल? तेवढं बघा, शासनाने त्याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे आणि या कर्मचाऱ्यांना वेळेवर कोणी नाही, इथं कुलूप आहे, तेवढं बघा सर.
डॉक्टरांकडे उपचार घ्यावा लागतात, त्याचबरोबर अनेक जास्त पैसे खर्च होतात आणि गुरं ढोरं दगावतात देखील. याला जबाबदार प्रशासन आहे. प्रशासनाने जे कर्मचारी नियुक्त केले आहेत ते त्यांच्या कर्तव्याच्या ठिकाणी जातात की नाही जात हे बघेल कोण? एक सर्वसामान्य ग्रामस्थ म्हणून आमची अशी मागणी आहे की जे हे वैद्यकीय अधिकारी असतील किंवा जे कर्मचारी असतील गुढे पशुवैद्यकीय दवाखान्यात कार्यरत असलेले, जवळजवळ आम्ही 3 दिवसापासून इथं रोज येत आहोत. 3 दिवसापासून डॉक्टर नाही ना एक कर्मचारी नाही. मग याला जबाबदार कोण आहे? या कर्मचाऱ्यांवर योग्य ती शासनाने कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा येथील डॉक्टर असतील, अन्य कर्मचारी असतील, यांच्या बदल्या करून तत्पर कर्तव्यदक्ष अशा कर्मचाऱ्यांची इथं नियुक्ती करावी अशी आमची गुढे ग्रामस्थांकडनं मागणी आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.